नमस्कार, मी स्वाती आणि आज आपण शेवग्याची पातळ भाजी तयार करणार आहोत. इथे मी तीन शेवगा घेतला आहे. वजनी प्रमाण हे दीडशे ग्रॅम आहे. आता शेवगा कट करताना एका बोटाच्या साईजनुसार शेवगा कट करायचा आहे, त्यामुळे शेवगा व्यवस्थित आपल्याला खाता येतो. एका साईजमध्ये शेवगा कट करून घ्यायचा आहे आणि कट केल्यानंतर जेव्हा आपण याची वरची साल काढतो तेव्हा पूर्णपणे सगळ्या साली काढायच्या नाहीत, तर अशा प्रकारे त्याच्या शिरा, साल किंवा शिरा म्हणू शकता, त्याच्या अशा प्रकारे शिरा काढून घ्यायच्या आहेत. जितके निघतात तितकेच काढायचे आहेत, जास्तीचे अजिबात काढायचे नाहीत, नाहीतर काय होतं, शेवगा पाण्यामध्ये खूप शिजला जातो आणि तो व्यवस्थित खाता येत नाही. तर यासाठी अशा प्रकारे जितके निघतात तितके शिरा आपण काढले आहेत आणि सर्व शेवगा कट करून घेत आहोत. शेवगा कट होत आहे तो गॅसवरती एका साईडला पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घालून मी ते उकळण्यासाठी ठेवलं आहे, कारण पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये आपण शेवगा शिजण्यासाठी ठेवणार आहोत. आता पाण्याला देखील चांगली उकळी आली आहे आणि शेवगा देखील सर्व कट करून झाला आहे. पाण्यामध्ये पाव चमचा मीठ घातलं आहे आणि हे सर्व शेवगा आपण शिजण्यासाठी त्यामध्ये घातले आहेत. तोपर्यंत दुसऱ्या साईडला मी कांदा, खोबरं, लसूण हे सर्व भाजून घेतलं आहे. आता अशा प्रकारे इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा थोडासा गुलाबी रंगावरती भाजून घेतला आहे. एक चमचा तेलामध्ये हे भाजून घेतले आहेत. त्याचबरोबर एक चमचा तीळ आणि खोबरं, लसूण आणि कढीपत्ता हे देखील भाजून घेतले आहेत. खोबरं, लसूण, कढीपत्ता एकत्र भाजायचा आहे आणि कांदा वेगळा भाजायचा आहे, कारण कांद्याबरोबर जर खोबरं भाजलं तर खोबरं जास्त भाजण्याची शक्यता असते, कारण कांदा भाजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. आता इथे मी कोथिंबीर देखील घेतली आहे. कोथिंबीर घेताना नेहमी देठाचा भाग त्याचा जास्त घ्यायचा आहे, त्यामुळे भाजी टेस्टला आणि कलर दोन्हीही छान होतात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर, तीळ सर्व घालून घ्यायचं आहे. पाणी न घालता हे मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे ही पेस्ट रेडी झाली आहे. त्याचबरोबर इकडे शेवगा देखील शिजून रेडी झाला आहे. आता गॅसवरती दुसऱ्या साईडला कढई ठेवली आहे. कढईमध्ये चार ते पाच चमचे तेल घालून गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवायचा आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचापेक्षा कमी मोहरी आणि जिरे दोन्ही देखील इथे घालणार आहोत. थोडीशी हिंग पावडर आणि जी पेस्ट आपण आता रेडी करून घेतली आहे ती पेस्ट आपण आता तेलामध्ये घालायची आहे. एका साईडला शेवगा शिजवून घेतल्यामुळे भाजी पटकन होण्यास मदत होते. जेव्हा तुम्हाला खूप घाई गडबड असेल तर तुम्ही कोणतीही भाजी करताना अशा प्रकारे ती बनवू शकता. गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवायचा आहे आणि अगदी एक ते दीड मिनिटासाठी हे तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, कारण ऑलरेडी आपण कांदा आणि खोबरं भाजून घेतलं होतं, त्यामुळे ही पेस्ट जास्त भाजण्याची गरज नाही. व्यवस्थित मिक्स करून एक ते दीड मिनिटासाठी भाजायचं आहे. आता यामध्ये आपण काही बेसिकचे मसाले घालणार आहोत. पाव चमचा हळद, एक ते दीड चमचा लाल तिखट, त्याचबरोबर अर्धा चमचा मीठ. मीठ आपण शेवगा शिजवून घेताना पण अगदी थोडं वापरलं होतं, त्यासाठी त्याच्या प्रमाणानुसारच इथे मीठ वापरायचं आहे. अर्धा चमच्यापेक्षा कमी जिरे पावडर आणि अर्धा चमचा धने पावडर. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ, म्हणजे मसाले छान मिक्स होतील. आणि शेवगा आणि पाणी दोन्हीही पातेल्यामध्ये होतं, आपण जे शेवगा शिजवून घेतलं होतं ते ते पाण्याबरोबरच यामध्ये आपण घालणार आहोत. तितकं पाणी जर पुरेसं नाही झालं तर वरून आपण आणखी थोडं पाणी यामध्ये घालू शकतो. आता शेवगा आणि पाणी दोन्हीही यामध्ये घालून घेऊ. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आता, कारण याला छान उकळी येऊ द्यायची आहे. भाजी आता जास्त शिजवत बसण्याची अजिबात गरज नाही, कारण ऑलरेडी शेवगा शिजवून घेतलेला आहे. भाजीला फक्त दोन ते तीन उकळी आल्यानंतर आपण गॅसची फ्लेम ऑफ करू. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये ही भाजी तयार झाली आहे. दिसायला जितकी सुंदर दिसते तितकीच चवीला देखील अप्रतिम लागते. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे एका साईडला शेवगा शिजवून घ्या आणि दुसऱ्या साईडला भाजीची तयारी करा, त्यामुळे तुमची भाजी एकदम पटकन कमी वेळेत आणि एकदम मस्त अशी तयार होईल. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. आता चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. एकदम परफेक्ट अशी ही भाजी रेडी झाली आहे. आता गरमागरम भाकरी असो किंवा नुसता भाताबरोबर जरी ही भाजी खाल्लात तरी देखील खूप छान लागते. त्याचबरोबर कांदा देखील घ्या आणि भाजीवरती लिंबू पिळून घ्या, त्यामुळे भाजीची चव आणखीनच वाढेल. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील खूपच आवडेल. जर ट्राय करून बघितलं भाजी तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. आता भाजीला दोन तीन उकळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालून ही आपली मस्त अशी शेवग्याची भाजी तयार झाली आहे. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, घरात सर्वांना खूपच आवडेल. जे शेवगा खात नाहीत ना ते देखील शेवग्याची भाजी अतिशय आवडीने खातील. आणि अशा प्रकारे आपली मस्त झणझणीत शेवग्याची भाजी रेडी झाली आहे आणि कमी वेळेमध्ये अशी ही गावरान शेवग्याची भाजी तयार झाली आहे. असाही शेवगा बारा महिने उपलब्ध असतो, त्यामुळे अशा प्रकारे जर तुम्ही रोज भाजी खाल्लात तर टेस्ट आणि हेल्थ दोन्हीही व्यवस्थित सांभाळले जातील. तर रेसिपी कशी वाटली मला नक्कीच सांगा. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.